नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एक प्रेमकथा. प्रेमकथेचे नाव आहे सावलीसारखं प्रेम. एका छोट्याशा गावात निशा आणि आकाश यांची गोष्ट सुरू होते. दोघं लहानपणापासून एका शाळेत शिकलेले, एकत्र खेळले, भांडले, पुन्हा जुळले. पण या मैत्रीत नकळतपणे प्रेमाचं बी रुजत होतं. आकाश फार साधा, शांत स्वभावाचा, तर निशा थोडीशी खोडकर आणि उत्साही. कॉलेजमध्ये गेल्यावर त्यांच्या मैत्रीत कधीच गोडवा आला, पण दोघांपैकी कोणीच आपलं प्रेम उघडपणे व्यक्त केलं नव्हतं. एकदा कॉलेज टूरला गेल्यावर निशा आजारी पडली. सगळे मजेत होते, पण आकाश तिच्याजवळ बसून तिची काळजी घेत होता. औषध देणं, पाणी देणं आणि तिला झोपायला मदत करणं. तेव्हा निशाला उमगलं की ही केवळ मैत्री नाही, हे प्रेम आहे. टूरवरून परत आल्यानंतर आकाशला सगळं सांगायचं असं निशा ठरवते. पण तितक्यात आकाशच्या घरी अडचणी सुरू झाल्या. त्याला नोकरीसाठी शहरात जावं लागलं. दोघं दूर गेले, पण प्रेम अजूनही ताजंच होतं. त्यांनी एकमेकांशी संपर्क ठेवला, पत्रामधून, फोनवरून. पण 5 वर्षांनी आकाश गावाकडे परत आला, नोकरीवर स्थिर होऊन. त्या दिवशी निशा त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसली होती. त्याने तिच्यापुढे एक छोटीशी अंगठी ठेवली आणि म्हणाला, "हे प्रेम सावलीसारखं आहे निशा, कायम तुझ्यासोबत." त्या दिवशी त्यांनी प्रेम कबूल केलं आणि एकमेकांसाठी आयुष्यभर साथ देण्याची शपथ घेतली. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला कथा? कमेंट करून नक्की सांगा. Thank you.